पैशाच्या बंडलांनी भरलेली बॅग, सोन्याचे दागिने, बीडमध्ये पोलीस इन्स्पेक्टरच्या घरात सापडलं घबाड. 1 कोटी रुपयाच्या लाच प्रकरणातील आरोपी पीआयच्या घरात सापडले 1 कोटी रुपयाचे घबाड. पोलीस निरीक्षक हरीशभाऊ खाडे यांच्या घरात 1 कोटी 8 लाख रुपयांच्या रोकडसह 970 ग्रॅम सोने व 5 किलो चांदी पोलिसांनी जप्त केली आहे. बीड शहरातील 1 कोटी रुपयांच्या लाच प्रकरणातील आरोपी आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे यांच्या घरावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून झडती घेण्यात आली. या झाडाझडतीमध्ये खाडे यांच्या घरातून 1 कोटी 8 लाख रुपयांची रोकड, त्यासोबत 970 ग्रॅम सोने व 5 किलो चांदी जप्त करण्यात आली आहे. विशेष म्हणजे खाडे यांच्या नावावर 5 ते 6 ठिकाणी असलेल्या मालमत्तांची कागदपत्रेही यावेळी पोलिसांच्या हाती लागली आहेत. 1 कोटी रुपयांच्या लाच प्रकरणातील प्रमुख आरोपी आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे व सहाय्यक फौजदार रविभूषण जाधवर हे फरार झाले. काय आहे प्रकरण? बीड शहरातील जिजाऊ मल्टीस्टेट सहकारी बँकेमध्ये गतवर्षी 100 कोटींचा घोटाळा झाला होता. या प्रकरणी प्रमुख बबन शिंदे तसेच अध्यक्ष अनिता शिंदे यांच्यासह 4 जणांवर गुन्हे दाखल झाले होते. याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेच्या हरिभाऊ खाडे यांच्याकडे होता. याच प्रकरणांमध्ये आरोपी बबन शिंदे यांनी 2 व्यावसायिकांना बांधकामाचे साहित्य पुरवल्यापोटी 60 लाख रुपये दिले होते. त्यामुळे या दोन्ही व्यावसायिकांची चौकशी सुद्धा आर्थिक गुन्हे शाखेकडे सुरू होती.